दिवाळी सत्रात संसदेत याच्यावर चर्चा होईल, त्याच्यावर निर्णय होईल. त्यामुळे इलेक्शन होईल की नाही किंवा स्टे देखील येऊ शकतो किंवा वर्ष देखील वाढवले जातील म्हणून
चिंता करू नका. इलेक्शनचे आचारसंहिता मला वाटतं या 15 तारखेच्या आतमध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. वन नेशन वन इलेक्शन्स ही कल्पना सर्वप्रथम मांडली होती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. हा देश निवडणुकीचा देश आहे की काय असं त्यांचं मत होतं. म्हणून कधीतरी एकदाच इलेक्शन होऊन नंतरचे काळ हा कामाला पाहिजे अशी शिवसेना प्रमुखांची भूमिका होती. दुर्दैवानं आज काही लोक त्यांच्याच भूमिकेला विरोध करतायत, हे दुर्दैव आहे. परंतु त्या सर्व बाबीचा आणि या गोष्टीचा काही संबंध नाही. निवडणुका ह्या ठरल्या वेळेप्रमाणेच होतील.
सर, शेवटचा प्रश्न सर.
सर, पण दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी, त्यामुळे तोटा किंवा नफा, फायदा तोटा कुणाला होईल, काय वाटतं?
सत्ता महायुतीची एवढं नक्की.
सर, शेवटचा प्रश्न. नवी मुंबई विमानतळ होत असल्यामुळे नवी मुंबईमध्ये काही भागामध्ये उंचीला रिस्ट्रिक्शन आहे हायराईज बिल्डिंगला, तर त्या संदर्भात केंद्र सरकारकडे हा प्रश्न आहे, तर त्या संदर्भात आपण काय मध्यस्थी करणार आहात?
नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एअरपोर्ट अथॉरिटीचे सर्व काही जे काही नियम आहे त्यामध्ये मॅक्झिमम चेंजेस करता येत नाही. हा प्रश्न पहिल्यांदाही उपस्थित झाला होता. जे आता लँडिंग होतंय नवी मुंबईचं ते घाटकोपरहून होतंय, तिथेही या हाईटचा प्रश्न आला होता आणि केंद्राने त्याला परवानगी नाकारलेली.
25 दिवसात लागण्याची शक्यता आहे आणि मग शासनाने किंवा राज्य सरकारने तुमच्याच लोकांनी तुमची बोळवण केली असं वाटत नाही का?
नाही ना, तसं काही नाही आहे.
सिडकोचा अध्यक्षपद देऊन.
एक लक्षात घ्या की मी राजकारणामध्ये तुम्हाला सर्व माहिती आहे. हे झालेले सत्ता परिवर्तनाचा मी एक पिल्लर म्हणलं तर हरकत नाही, मी होतो. आणि मग पिल्लर असताना जर एखादी आपण घटना जर किंवा एखादा परिवर्तन करत असेल आणि त्यामध्ये जर आपण मागं पडत असेल, कॉम्प्रोमाइज ज्याला म्हणतात राजकारणामध्ये, ती करायचा आणि ते सहन करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. म्हणून मंत्रिपद मिळालं नाही मग आता तुम्ही नाराज आहात का? मग तुम्हाला मंत्रिपदाची बोळवण आता अध्यक्षपदावर केली का? हे राजकीय ऍडजस्टमेंट आहे. आणि हे 15-20 दिवस जे काय तुमच्या डोक्यात आहे का आता सिडकोचं अध्यक्षपद घेतलं, आता हे काय 15-20 दिवसाचे अध्यक्ष आहे की काय, तुम्ही चिंता करू नका, मी 3 वर्ष या ठिकाणी राहणार.